श्री स्वामी समर्थ परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा नक्की कशी करावी? हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा खूप सारे भाविक करतात, परंतु अजूनही खूप साऱ्या भक्तांना स्वामींची सेवा नक्की कशी करावी किंवा स्वामी महाराजांची पूजा कशी करावी याबद्दल सविस्तर अशी माहिती नाही. त्यामुळे आपल्या सेवा करताना काही होतात आणि त्या स्वामी सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांची सेवा की कशी करायची, स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज काही लोकांमुळे निर्माण झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी सेवेविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्यापूर्वी व्हिडिओ बघत असताना तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी महाराजांची जे कोणी सेवा करतात तर ती सेवा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करायची असते. तर अधिष्ठान म्हणजे काय? स्वामी महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा आपण आपल्या घरामध्ये स्थापन करायची आहे. स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा जे तुम्हाला शक्य होईल त्यानुसार त्याची स्थापना आपल्या घरामध्ये जिथे आपण देवपूजा करतो, जिथे देवघर असेल त्याच ठिकाणी स्थापना करायची आहे. बरेच लोक सांगतात की स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते इत्यादी इत्यादी आपल्याला सांगितलं जातं. पण हा एक गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली जी काही तोडकी मोडकी सेवा असते, पूजा असते, ते प्रेमाने स्वीकार करतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल ही आपली भावनाच चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती आपण स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी. जशी जमेल तशी आपण दररोज पूजा करायची, भक्ती करायची, सेवा करायची. दुसरी गोष्ट आपल्या मनात अशी तयार होते की स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आपल्याला जर घरात ठेवायचा आहे, प्रतिमा घरात ठेवायची आहे, तर ती नक्की कशी ठेवायची? कारण स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीपेक्षाही थोडेसे जास्तच गैरसमज स्वामी महाराजांच्या प्रतिमेबद्दल निर्माण झालेले आहेत. तर अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रतिमा आपण ज्यावेळेस घरात ठेवतो तर त्यावरती काही असे गैरसमज निर्माण झालेले आहेत की स्वामी महाराजांचा जो काही फोटो आहे तो फक्त राजयोगात असणारा पाहिजे, हातात परब्रह्म म्हणजे गोटी असलेला नको. दुसरी गोष्ट, स्वामी महाराजांचा जो काही फोटो आहे तो वटवृक्षाखाली बसलेला नको. तिसरी गोष्ट, स्वामी समर्थ महाराजांच्या मागे गाय उभे असलेला फोटो नको, स्वामी महाराज उभे असलेली प्रतिमा नको. याचं कारण काय, तर वरील प्रतिमा म्हणजे या ज्या तुम्हाला तीन चार फोटोंबद्दल मी तुम्हाला सांगितलं, या फोटो जे आहेत ते संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात. सांसारिक किंवा जे प्रापंचिक लोक आहेत त्यांनी या फोटोंची पूजा करू नये. हे सर्व गैरसमज योग्य आणि सत्य आहेत का, तर मुळीच नाही. कारण हे जे मी तुम्हाला जे गैरसमज सांगितले हे धादांत खोटे आणि निरर्थक आहेत. कारण ज्या स्वामी समर्थ महाराजांना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो त्यांचा ब्रह्मांड नायक स्वरूपातील हातात ब्रह्मांड घेतलेला फोटो ठेवायला नाही म्हणणे म्हणजे त्याच परब्रह्म स्वरूप व ब्रह्मांड नायकत्व अमान्य करण्यासारखं आहे. तसेच जे स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये बावीस वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखालीच बसले त्यांच्या त्या स्वरूपातील फोटो ठेवायला आपण नाही म्हणणं, आपल्या धर्मात जिला गोमाता मानतो तिची पूजा सर्वत्र मांगल्य निर्माण करते असं म्हटलं जातं, जिच्यात तेहतीस कोटी देवता विराजमान आहेत अशी आपली श्रद्धा आहे, जिचे मूत्र आणि विष्ठा ही पवित्र मानले जाते, त्याशिवाय कुठलंही मंगल कार्य देखील होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव्य काळात ज्या भागीरथी गाईला क्षणभरही अंतरू दिले नाही, तिच्या मृत्यूनंतर तिचे एखाद्या तपस्वी योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली, तिच्यासोबतचा स्वामींचा फोटो ठेवायला आपण मनाई करणे, जे परब्रह्म आहेत, भक्तवत्सल, भक्ताभिमानी आहेत आणि भक्तांच्या पाठी सदैव उभे आहेत, त्यांचाच उभा असलेला फोटो पूजन करू नये असं म्हणणं किंवा वरील सर्व प्रकारच्या फोटोंची पूजा करू नये असं म्हणणं हा महाराजांच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आणि अक्षम्य अपराध आहे. हा अपराध कोट्याधी ब्रह्महत्यापेक्षाही मोठा आहे. त्यामुळे आपण अशा गैरसमजांना बळी पडायचं नाही, या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करायचं आहे आणि तुम्हाला जशी प्रतिमा आवडेल त्या पद्धतीची प्रतिमा तुम्ही घरामध्ये स्थापन करून त्यांची सेवा करून आपलं कल्याण करून घ्यायचं आहे. आपल्या देवघरामध्ये आपल्या इच्छेनुसार तुम्ही मूर्ती ठेवू शकता को किंवा मग फोटो देखील ठेवू शकता. जर मूर्ती असेल तर मूर्तीला रोज स्नान घाला, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून दररोज स्वच्छ करायचं, वस्त्राने पुसून घ्यायचं, त्यावरती आपल्याला अष्टगंध लावायचा आहे आणि जी फुलं तुमच्याकडे उपलब्ध असतील ती तुम्ही स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहेत, कारण त्यांना सर्वच फुले आवडतात.
तेव्हा आपल्याकडे जे कोणतं फूल असेल, तुळशी मंजुळा, तुळशी पत्र असतील ते देखील आपण स्वामी महाराजांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर अक्षता व्हायच्या, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आणि जी आपण भाजी भाकरी खाणार आहोत त्याचाच सकाळ संध्याकाळ आपण नैवेद्य दाखवायचा आहे. एखाद्या दिवशी शक्य नसेल तर तुम्ही दूध साखर किंवा पेढे वगैरे नैवेद्य स्वरूपात अर्पण करू शकता किंवा फळ देखील अर्पण करू शकता. नैवेद्याच्या बाबतीत देखील प्रिय अप्रिय असे काहीच नाही. अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ त्यांना प्रिय आहेत. फक्त जे काही मांसाहारी पदार्थ आहेत ते सोडून इतर सर्व पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो. त्यामुळे सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करा. घराबाहेर पडताना, बाहेरून घरात आल्यावर प्रथम स्वामी महाराजांचे दर्शन घ्या, स्मरण करा. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा. तुमचं जे काही आचरण आहे ते शुद्ध ठेवा. प्राणीमात्रांबद्दल दया असू द्या. कुणाबद्दलही द्वेष, मत्सर ठेवू नका. नेहमी आपल्या मनामध्ये सर्वांचे कल्याण व्हावे अशीच भावना ठेवायची आहे. समजा एखाद्या दिवशी काही कारणास्तव तुमच्याकडून स्वामींची पूजा झाली नाही तर त्याचं दुःख देखील करायचं नाही. त्याऐवजी तुम्ही मनातून, अंतःकरणातून स्वामी महाराजांची क्षमा मागायची आहे आणि त्यांचं सतत नामस्मरण करायचं आहे. कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास करणं हे महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दररोज स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. आता ज्यावेळेस तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य दाखवता तर त्यावेळेस तो कसा दाखवायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर एका ताटामध्ये भाजी, भाकरी, पोळी, भात, गोड पदार्थ जे तुम्ही बनवलेलं असेल ते घ्यायचं आहे. भाजी पोळी असेल तर भाजी पोळीचाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि ते ताट आणि सोबत पाण्याचा ग्लास किंवा तांब्या घ्यायचा आहे आणि ते आपण जिथं स्वामींचं अधिष्ठान स्थापन केलेलं आहे, जिथे फोटो ठेवलेला आहे, मूर्ती ठेवलेली आहे तिथं घेऊन जायचं आणि एका पाटावरती पाण्याने उजव्या हाताची मधली दोन बोटं घ्यायची आणि ती पाण्यात बुडवून घ्यायची आणि त्यावरती त्या पाटावरती आपण एक चौकोन काढायचा आहे. त्या चौकोनावरती आपण ते ताट ठेवायचं आहे नैवेद्याचं. ताटाच्या बाजूला एक तांब्याभर आपण पाणी ठेवायचं आहे. ताटातील पदार्थावर आणि तांब्यातील पाण्यात तुळशीपत्र टाकायचे आहे. दिवा, धूप किंवा अगरबत्ती जे काही तुम्ही लावलेलं असेल त्यांनी स्वामींना ओवाळून घ्यायचं आणि तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर तीन वेळा पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडताना गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. समजा गायत्री मंत्र तुम्हाला येत नसेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचं आहे आणि तीन वेळा पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर तीन वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मज्ञे अमृत्वाय स्वाहा हा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि म्हणत असताना तीन वेळा पाणी आपल्याला ताटावरून उत फिरवायचं आहे. नंतर जे तुम्ही तुळशीपत्र हातात घेतलेलं आहे ते तुम्ही स्वामी महाराजांना अर्पण करायचं आहे आणि मनपूर्वक नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवला जातो. तर नैवेद्य दाखवल्यानंतर पंधरा वीस मिनिटं ते नैवेद्याचं ताट तिथे ठेवायचं आणि त्यानंतर ते स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यायचं आहे. मग ते ताट तुम्ही स्वतः खाऊ शकता किंवा घरातील कोणताही सदस्य तो नैवेद्य खाऊ शकता. त्यामुळे काय होईल, किंवा मग तुम्ही जी भाजी पोळी असेल ते पुन्हा आपल्या घरातील भाजीत भाजी आणि भाकरीत भाकर मिसळून देऊ शकता आणि प्रत्येक सदस्याला तो प्रसाद जाईल. त्यामुळे काय होतं, घरात कायम अन्नपूर्णा देवीचा वास राहतो. आता जशी सांगितली तशी दररोज स्वामी समर्थ महाराजांची पूजा करणं आणि त्यासोबत रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीमधील एक, तीन आणि सात या अध्यायाचं वाचन करणं, त्याचबरोबर रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामी चरित्र स्तोत्र, श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान तीन माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणं, यालाच स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा असं म्हटलं जातं. स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी याबद्दलची माहिती तुम्हाला मिळालीच असेल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.